नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावाडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. गेल्या 3 वर्षापासून आपण SRT पद्धतीने शेती करत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, हा माझा गव्हाचा प्लॉट आहे. यापूर्वी आपण या ठिकाणी मिरचीची लागवड केली होती. मिरची खराब झाल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता, हे मिरचीचं खोड आहे पूर्वीचं. हे मिरची कट करून या ठिकाणी आपण गव्हाची लागवड केलेली आहे. आपण गहू बघू शकता, आता गव्हाची उंची जवळपास 3.5 फूट झालेली आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आपण एका ठिकाणी जवळपास 30 ते 35 फुटवे आपल्या या गव्हाला निघालेले आहेत. आणि गव्हाचं तुम्ही पानांची साईज पण बघू शकता, किती जाडी आहे, क्वालिटी नंबर 1 आहे. आणि ओंबीची पण तुम्ही साईज बघू शकता, चांगल्या प्रकारे आहे. असा हा आपला हा गहू आहे, शून्य मशागत तंत्राने केलेला. आपण कोणत्याही प्रकारच्या या जमिनीची नागाटी रोटॅटर न करता जुन्याच बेडवर आपण या गव्हाची लागवड केलेली आहे. आणि आज गव्हाची हाईट बघू शकता, माझ्या छातीपर्यंत झालेली आहे. सुंदर असा हा आपला शून्य मशागत पद्धतीने तयार केलेला गव्हाचा हा प्लॉट आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी SRT पद्धतीने शेती केल्यास त्यांच्या खर्चामध्ये बचत होणार आहे आणि जमिनीची पण सुपीकता वाढण्यासाठी मदत होणार आहे. तूर्त एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.